Pandharpur Karad road Gadegaon फाटाजवळ Indian oil petrol पंपाच्या शेजारील मैदानात शासकीय धान्याचे दोन ट्रक खाजगी जागेत खाजगी वाहनात सरकारी धान्य भरताना आढळून आले आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना ही बाब समजताच त्यांनी घटनास्थळी जाऊन ठेकेदाराला जाब विचारला असता त्याला उत्तर देता आलं नाही. त्यांनी पुरवठा विभागाला ही बाब कळवली. तसेच घटनेची माहिती मिळताच पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेखा घनवट या आपल्या टीमसह घटनास्थळी आल्या. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून गेले, परंतु त्यानंतर कोणीही घटनास्थळी फिरकलं नाही. पुरवठा विभागानं या प्रकरणातून अंग काढून घेतल्यामुळं पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेखा घनवट आणि त्यांचे सहकारी सुमारे 5 तासांपासून घटनास्थळी ताटकळत होते. आता या गाड्यांचं करायचं काय, न्यायच्या कुठे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल कसा करायचा, हा तेच प्रसंग पोलिसांसमोर उभा आहे. या संदर्भात प्रांत अधिकारी, तहसीलदार, पुरवठा अधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. कोणताही अधिकारी या संदर्भात काही बोलत नाही आणि जबाबदारीही घेत नाही. त्यामुळे हे शासकीय धान्य नेमकं कुठून आलं आणि कोणासाठी आलं, कुठं चाललं होतं आणि उरलेलं धान्य नेमकं गेलं कुठं, याच कशाचा थांगपत्ता लागत नाही. घटनास्थळावर पुरवठा निरीक्षक कुंभार आणि मुजावर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारताच त्यांनी तिथून अक्षरशः पळ काढला.
बरं, आम्ही कुणाला भेटू तेवढं तर सांगून जावा.
आज आम्ही आपले महाराष्ट्र शासनाची मदत गोरगरिबांपर्यंत पोचते का नाही, पुरात अतोनात हाल होत असताना सरकारकडून त्यांना अन्नधान्य वाटप करण्याकरता राज्य सरकारकडून त्यांना अन्नधान्याचा पुरवठा होतो आहे आणि हा पुरवठा व्यवस्थित होतो आहे का नाही हे बघण्यासाठी शासकीय गोडाऊन येथे गेलो असता तिथे कुठल्याही प्रकारचे अन्नधान्याचे उतरवण्याचे वाहन उभे नव्हते. म्हणून आम्ही पाठपुरावा केला असता पंढरपूरच्या हद्दीपासून साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावर खाजगी जागेमध्ये संबंधित ठेकेदार त्याच्या मनमानी कारभाराने आणि तहसीलदार साहेब यांच्या आशीर्वादाने इथं खाजगी जागेत उतरवत आहे आणि ह्या मालाची विल्हेवाट लावत आहे. तो रेशन दुकानदाराला देतो आहे का ज्याला ज्याला गरज आहे त्याला देतो आहे का वैयक्तिक लाभापोटी कोणाला विकतो आहे हे आम्हाला अजून समजलेलं नाही आहे. आम्ही साधारणतः 5 ते 6 वेळा तहसीलदार साहेबांना फोन लावला, परंतु त्यांनी तो रिसीव्ह केला नाही. त्याच्यानंतर प्रांताधिकारी साहेबांना फोन लावून या कारवाईची मागणी केली असता त्या कारवाईची आणि पंचनामे टीम इथं आलेली आहे. आता त्यांची कारवाई चालू आहे. संबंधित ठेकेदाराचं लायसन रद्द व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
नेमक्या किती गाड्या आहेत आणि माल किती आहे एकूण?
साधारणतः इथं आपल्या मागे दिसते या 2 गाड्या आहेत, पलीकडच्या साईडला 6 गाड्या आहेत आणि गेले 4 दिवस झालं ह्याचा अवैधरित्या वाहतूक इथून चालू आहे आणि ह्याचा ताळमेळ अन्न पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही, पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही आणि सर्वजण उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. तरी ह्या संबंधित जे जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी होऊन सगळ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
नाही, एकूण किती गाड्यातनी माल सापडलेला आहे?
आत्ता तर आम्हाला 2 गाड्यांमध्ये माल सापडलेला आहे. आम्ही यायच्या अगोदर त्यांनी 4 गाड्या रिकाम्या केलेल्या आहेत. साधारणतः एका गाडीमध्ये 16 ते 18 टन माल आहे. असा 6 गाड्यांचा माल त्यानं परस्पर विल्हेवाट लावलेली आहे.
शासकीय गोडाऊन असताना खाजगी जागेत आलं, तुम्हाला काय वाटतंय?
ह्यांना महसूल अधिकाऱ्यांचा अभय आहे, पुरवठा अधिकाऱ्यांचा अभय आहे, ह्यांची संगनमताने ह्या गोष्टी चालू आहेत. आपल्यासारख्याला ह्या नजरेस येतात. परंतु आमचे नेते सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, यांनी गोरगरिबांसाठी जेवढी काय मदत करता येईल ती करत आहेत. मग आमचे नेते हे करत असताना आम्ही पण त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही आज हा पाठपुरावा करून हा काळा बाजार उघडकीस आणला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.